जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! एक मराठा! लाख मराठा! एक
बारक्या टीव्हीवर दाखिना चले, मोठ्या दाखवाले बारक्या, आम्ही काय करा पाहिजे काय बारक्या.
एक मराठा!
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आजच 4 दिवसापासून सकल मराठा समाजाच्या वतीनं आमचे बांधव गजानन पाटील कदम, सतीश पाटील हिप्परगेकर यांचं आमरण उपोषण चालू आहे. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. आताच मला फोन आला होता, त्यांची आज बीपी 60 आहे. त्यांना तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, आता त्यांना नांदेडला न्यायची गरज आहे. त्यांना आपण इथून सर्वजण इथून गेल्याच्या नंतर त्यांना आपण भेटून नांदेडला पाठवणार आहोत. आणि एवढंच सांगतो, काल या भाजप सरकारने जे मराठा समाजाला आरक्षणाला विरोध करत आहेत बावनकुळे, त्या बावनकुळेचा कार्यक्रम नायगावमध्ये होणार होता, ते कार्यक्रम या मराठाच्या ताकदीवर रद्द झाला. ही मराठाची तारीख. तुम्हाला एवढंच सांगतो, प्रशासनाचं बी आभार मानलं पाहिजे, त्यांनी या कार्यक्रमाला परमिशन दिली नाही. जर कार्यक्रम झाला असता तर आमचा मराठा बांधव त्याला या नायगाव शहरात, या पवित्र शहरात पाऊल ठेवा दिला नसता. एवढंच सांगतो. देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा चंद्रकांत दादा पाटील आरक्षणाचे असतील, त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, ही ठिणगी महाराष्ट्रामध्ये पेटायच्या आधी मराठ्याला आरक्षण जाहीर करा, नाहीतर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. एवढंच सांगतो आणि इथं थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय.